काय बोलतात, इनॅक्टिव्ह आहे तर तेच लोक येतात तिकडे.
आता आपण सध्या मेडशी ग्रामपंचायत ग्राम संसद भवन मेडशी
फक्त रोजगार सेवक सांगा बापा, नाही तर
इथं आलो. जेवढ्या ठसणीनं आपल्याला कंकाळ साहेबांनी इथं पाठवलेलं आहे फोन करून का बा सरपंच साहेबाला भेटा आणि त्यांनाही सांगितलं का बा त्यांना पाठवून द्या. त्यांच्या बोलण्यानुसार तर आपण इथं मेडशी ग्रामपंचायत संसद भवनमध्ये उपस्थित आहोत.
अरे आमचं झाला बाबाजी आम्हाला.
उघडून ठेवा ग्रामपंचायत, आम्हाला घ्या आणि आपण व्हिडिओ.
तर आता हे बघा, ग्रामपंचायतीचा गेट पूर्ण बंद आहे आणि आता आपण तिथं जाणार आहोत.
रोजगार सेवक आता मी आत कसा जाणार हो? जाऊ दे आपल्याला, जाऊ दे, जाऊ दे.
बाथरूमला गेलो होतो.
म्हणजे अरे आपलं काय, आपण कर्मचारी नाही ना?
हे बघा, ग्रामपंचायतचा पूर्ण गेट आता बंद आहे.
ते कर्मचारी.
इथं कोणी कर्मचारी नाही, इथं लॉक लावलेला आहे. आता आपण सरपंच साहेबांना कॉल करू आणि तुमचा सिस्टम कुठे आहे त्या गोष्टी आपण आता विचारू. जेवढ्या ठसणीनं आपल्याला कंकाळ साहेबांना आज आपल्याला इथं पाठवलेलं आहे फोन करून, तेवढ्या ठसणीनं आता आपणही विचारू त्यांना का बा तुम्ही याच्यावर काय कारवाई केलेली आहे. हां, हे डिजिटल आमचा मेडशी ग्रामपंचायत डिजिटल ग्रामपंचायत आहे. याचं कामही आता डिजिटल आहे आणि कशा स्वरूपाचं आहे आता आपण तो बघू. आता इथं कोणीच नाही, पूर्ण लॉक लावलेला आहे. सुट्टी आहे का काय आहे कुणास ठाऊक. बघू आपण सरपंच साहेबाला फोन करून आता ते काय बोल. 11/2025 रोजी जे आहे गट विकास अधिकारी यांच्याकडून जे आपल्याला पत्र आलेलं आहे जिल्हा परिषदचा, त्या पत्राचा आपण चौकशीसाठी पंचायत समिती कार्यालय मालेगाव येथे गेला असताना BDO साहेबांच्या सांगण्यावरून आज आपण मेडशी ग्रामपंचायतमध्ये सरपंच साहेब किंवा जेही यांचे वरिष्ठ अधिकारी असतील मेडशी ग्रामपंचायत येथील त्यांच्या भेटीसाठी आलेलो आपण. आता सरासरी इथं कोणीच कार्यालयीन कार्यामध्ये उपस्थित नसताना कर्मचाऱ्यांना आपण एक अर्ज दिलेला आहे का बा आपण भेटीसाठी आलेलो आहो आणि तोच पत्र आपण नंतर BDO साहेबांना दाखवणार आहोत. जेवढ्या त्या एकदम रगेलपणानं ते बोलले, तर आता ते कशा प्रकारे आपल्या समस्येचं निवारण करतील याच गोष्टीकडे आता आपण एक सविस्तरपणे अर्ज दिलेला आहे का बा आपण मेडशी ग्रामपंचायतला त्यांच्या सांगण्यावरून भेट दिलेली आहे आणि मेडशी ग्रामपंचायतचे जे कर्मचारी आहे वरिष्ठ उपस्थित नसल्याकारणाने आता ते आपल्याला लेखी स्वरूपात करण्याचं काम पडलेलं आहे. तर आता ते अर्ज आपण दिलेला आहे. आता आपण तो अर्ज यांच्याकडून घेणार आहोत. तर हे आपण अर्ज दिलेला आहे आणि आता आपण परत चाललो, कारण कार्यालयीन मध्ये कनिष्ठ लोक जे आहेत तर ते तर आपल्या समस्येचं निवारण नाही करणार. ज्यांचं ते इधर आता त्यांच्या सांगण्याहून त्यांनी आपल्याला कॉपरेट केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की बा तुम्ही परत या नंतर भेटून घ्या. आता उपस्थित नसल्यावर त्यांनाही इलाज नाही. तर आता हे अर्ज आपण दिलेला आहे आणि आता हाच आपण इथून आता जाणार आहोत मेडशी ग्रामपंचायतमधून, कारण कोणीच उपस्थित नसल्या कारणाने आपण किती वेळ इथं बसणार आहोत. आता हेच पत्र आपण उद्या किंवा परवा BDO साहेबांना दाखवणार आहोत आणि ते नंतर पुढची काय कारवाई आपल्या अर्जावर करतात का किंवा परत आपल्याला रग्गेलकीनं बोलतात तेही आपण पाहू. आणि जर त्यांच्याकडूनही समाधानकारक नाही झाला तर आपण हाच पूर्ण प्रकार CO साहेबाकडे नेऊन त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करू. या प्रकरणाशी जेवढेही रिलेटेड असेल, ग्रामपंचायत असो किंवा पंचायत समिती.